हॅलो, नमस्कार सगळ्यांना. संडेचा दिवस आहे, श्रावणातला संडे. व्हेजमध्ये आता काय बनवायचं म्हटलं, जाऊ दे इडली करू. इडलीचं पीठ भिजवलं मी, सॅटर्डेलाच भिजवलं. सॅटर्डेला सकाळी मी 2 कप तांदूळ, 1 कप उडीद डाळ आणि 1 चमचाभर मेथी असं भिजत घालून गेले होते. आणि नंतर संध्याकाळी मी मिक्सरला लावलं आणि संडेला सकाळी बघा किती फुलून आलं होतं पीठ. एवढं छान मला असं भारी वाटत होतं, कधी मी बनवते इडल्या आणि मला कधी कळते की कशा होत आहेत, कसं झालं आहे पीठ. असं एका डायरेक्शनमध्ये पीठ चांगलं हलवून घ्यायचं. आणि माझी संडेची मॉर्निंग झाली गरम पाण्याने. गरम पाणी प्यायले मी, असंच तुम्हाला जरा दाखवलं. <laughs> त्यानंतर मग गरम पाणी पिल्यानंतर मी पुढच्या तयारीला लागले. तूर डाळ भिजत घातली आणि डाळ खूप कमी घ्यायची, म्हणजे कसं सांबार असं डाळडाळसारखं लागत नाही. मी पहिली चूक ही म्हणजे मला माझी चूक लक्षात आली की मी जास्त डाळ घ्यायची, त्यामुळे मला ती टेस्ट हॉटेलसारखी मिळायची नाही. पण आता मला कळलं आहे की डाळची क्वांटिटी कमी घ्यायची आणि भाज्या ज्या आहेत त्या तुम्ही जास्त घ्यायच्या. मग मी डाळ खूप कमी घेतली, छोटंच वाटीमध्ये भिजत घातली. त्यानंतर त्यामध्ये टॉमॅटो, गाजर, भोपळा आणि तुम्हाला अजून काही आवडत असेल वांगं, दुधी भोपळा वगैरे तरी तुम्ही ते पण ॲड करू शकता. हळद घातली आणि शेवग्याच्या शेंगा मी नंतर घालणार आहे, कारण का आत्ता जर मी त्या घातल्या तर पूर्ण स्मॅच होईल. कारण माझी बहीण आहे ती भोपळा वगैरे खात नाही, मग ती काढून टाकणार. त्यापेक्षा मी हे सगळंच लावलं, नाही तर तुम्ही फोडणीला नंतरही देऊ शकता भाज्या, पण मी मिक्सरला लावून घेतल्या. त्यानंतर मग मेथीदाणे, काळी मिरी, जिरं आणि बडीशेप तेलामध्ये भाजून घेतली. त्यावरच मग कांदा चिरलेला, आलं, लसूण, मिरची घातली आणि छान असं फ्राय करून घेतलं. थोडं कांदा थोडा फ्राय झाला की त्यामध्ये ओलं खोबरं घालायचं. ओलं खोबरं घालून मग छान फ्राय करून घ्यायचं. फ्राय झालं की नंतर ते मिक्सरला वाटायचे, पण त्याचा कलर चेंज होईपर्यंत फ्राय करायचं. आणि सुक्या लाल मिरच्या घातल्या त्याच्यामध्ये आणि तूरडाळ घातली, जेणेकरून तूरडाळने एक असं टेक्स्चर येतं, जे असं बाहेरच्या सांबारला मिळतं ना तसं. त्यानंतर मग एका बाजूला मी चटणीची तयारी केली. ओलं खोबरं, मिरची, लसूण, जिरं, आल्याचा छोटा तुकडा, कोथिंबीर असं सगळं घातलं, मीठ घातलं आणि मिक्सरला लावून घेतलं. असं मस्त बारीक मी वाटून घेतलं. तुम्हाला जशी आवडते तशी तुम्ही जाडसर पण ठेवू शकता. मी असं बारीकसर वाटून घेतलं आणि ते साईडला झालं. एका साईडला डाळीची पण म्हणजे डाळ शिजून तयार झाली, छान अशी स्मॅश झालं बघा. भोपळा तर राहिलाच नाही आहे, गाजर पण नव्हतं राहिलं.
पूर्ण स्मॅश झालं. त्यानंतर मग एका साईडला खरपूस असा मसाला झाला की त्यानंतर तो मिक्सरला लावून घ्यायचा, ग्राइंड करून घ्यायचा आणि त्यानंतर मग फोडणीची तयारी सुरू केली. आणि ह्या मसाल्यात तुम्ही तिखट, जे काही आवडीचे मसाले, गरम मसाला, कांदा लसूण मसाला, ते तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. मी गरम मसाला आणि तिखट मसाला घातला. नंतर एका साईडला तेल गरम करत ठेवलं आणि तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मोहरीची फोडणी दिली. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये जो आपण मसाला बनवला होता, खोबरं, कांदा वगैरे जे घालून, तो त्याच्यामध्ये घालायचा. आणि त्याच्यामध्ये तिखट पण मी घातलं, कांदा लसूण मसाला परत घातला का मला स्पायसी लागतं, ते पण मी शूट करायला विसरले. नंतर त्यामध्ये शेंगा घातल्या आणि टोमॅटो घातला आणि मिक्स करून घेतला. आणि त्याला तेल सुटल्यानंतर मी त्याच्यामध्ये डाळ घातली, जी शिजवून घेतलेली डाळ, भोपळा, गाजर आहे ती. ते घातल्यानंतर छान अशी उकळी येऊ दिली आणि उकळी आल्यानंतर लगेच मी त्याला ढवळलं नाही, कारण करा जाते त्याची, म्हणून मी नॉर्मल असंच ठेवून दिलं. आणि त्यानंतर हळूहळू त्याला उकळी आली आणि तुम्ही फोटोमध्ये बघू शकता की काय तरी आली होती, जसं की श्रावणात बोलायला नको, <laughs> जसं की नॉनव्हेजची तरी असते तशी तरी आली होती. त्यानंतर मग मी उकळी येऊ दिली, कारण का फक्त शेंगा शिजणं बाकी होतं, बाकी तर पूर्ण डाळ वगैरे शिजलीच होती. नंतर छान अशी उकळी आल्यानंतर मी इडली बनवायची तयारी सुरू केली. इडलीच्या प्लेट्सना मी तेल लावून घेतलं आणि आमच्याकडे इडलीचं प्रॉपर भांडं नाही आहे, मग आम्ही मोठं पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये पाणी आणि खालची जी प्लेट आहे इडलीची ती खाली टाकून त्याच्यावरती 2 इडलीच्या प्लेट असा जुगाड केला होता. आणि ते नंतर पीठ मी इडलीच्या प्लेटमध्ये टाकून घेतलं आणि पाणी उकळायला ठेवलं होतं. नंतर मग हे प्लेट्स ठेवून मी झाकण ठेवून 15 ते 20 मिनटं मी छान शिजू दिलं आणि मस्त अशा जाळीदार इडल्या तयार झाल्या. खूप छान झाल्या होत्या आणि खूप मऊसुद्धा झाल्या होत्या. तुम्ही नक्की ही ट्राय करून बघा रेसिपी. आणि असंच फर्मंट होणं खूप गरजेचं आहे. जेवढं फर्मंट होईल तेवढं तुमची इडली छान होणार आहे आणि मऊ होणार आहे. आणि मऊ मऊ इडल्या कोणाला खायला नाही आवडत, पोटच भरत नाही त्यांनी, इतक्या तुम्ही खाऊ शकता एकदम हलक्या. त्यानंतर इडल्या झाल्या, सांबार झाला आणि चटणीसुद्धा झाली. मग मी प्लेट तयार केली आणि छान असं फोटोशूट केलं. तुम्ही बघा किती छान तरी आली आणि चटणी पण खूप छान झाली होती, खूप टेस्टी झालं होतं. पूर्ण संडे इडली डोसा इडली डोसा यावरती गेला. मला गाणं म्हणूसं वाटलं, डोसा इडली सांबार चटणी चटणी. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.